शिवाजीनगर झोपडपट्टी परिसरात पाईपलाईन वॉल खराब असल्याने रात्री पाण्याची नासाडी, महापालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त. धुळे शहरातील शिवाजीनगर झोपडपट्टी परिसरात पाणीपुरवठा यंत्रणेतील पाईपलाईनवरील वॉल खराब झाल्याने दररोज रात्री पाण्याची नासाडी होते. या वॉलमधील बिघाडामुळे मौलवीगंज तसेच शिवाजीनगरचा मोठा परिसर प्रभावित झाला असून नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. या वॉलद्वारे झोपडपट्टी भागात अनियंत्रितपणे पाणी पोहोचते आणि बहुतेक नळांना तोटी नसल्याने रात्रभर पाणी वाहत राहते. परिणामी मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाते. विशेष म्हणजे या भागातील रहिवाशांनी महानगरपालिका प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रार केली असली तरी आजपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. या भागातील अनेक वसाहतींमध्ये 8-10 दिवसांपासून पाणीपुरवठा होत नसून जेव्हा पाणीपुरवठा सुरू केला जातो तेव्हा खराब वॉलमुळे ते थेट झोपडपट्टी भागात वाहून जाते. यामुळे उर्वरित भागात पाण्याचा दाब कमी राहतो आणि नागरिकांना पाणी मिळण्यात अडचणी येतात. या पार्श्वभूमीवर शिवाजीनगर परिसरातील नागरिकांनी महानगरपालिकेकडे त्वरित वॉल दुरुस्त करण्याची मागणी केली आहे.
मेरा नाम मुख्तार गुलाम अली. मैं कल इधर से जा रहा था शिवाजी नगर झोपड़पट्टी के अंदर आमदार के सामने वाली पहली गली के अंदर पानी बह रहा था. मैंने लोगों से पूछा कि भाई क्या मसला है, तो लोगों ने बताया कि भाई कॉक ख़राब है. तो मैं बोला भाई शायद सुबह हो जाएगा इसका काम. बहरहाल आज रात में भी जा रहा था इस तरफ से, तो देखा पानी उसी तरह बह रहा है. तो मैंने उगले राव साहब को दोस्ताने के हिसाब से फ़ोन लगाया, क्योंकि मैं एक सोशल वर्कर है और वो मेरे नाम से मुझे पहचानते हैं उगले राव साहब. उनको बताया कि यहाँ ऐसी ऐसी परिस्थिति है. तो नगर पालिका, अगर मैं स्थानीय लोगों से पूछा तो उन्होंने ये बताया कि भाई वाल की खराबी है. वाल अगर 2-2, 3-3 दिन नहीं बनेगा, लाखों लीटर पानी इसी तरह बहेगा तो शहर का क्या होगा. पहले पानी की किल्लत है शहर के अंदर की 8-10 दिन पे एक मरतबा पानी देते हैं. तो इसकी आयुक्त साहब से गुजारिश है कि तुरंत इसके ऊपर कार्रवाई करे और ये कॉक को बना के ये मसले का हल निकाले. इतना कहते हुए मैं मेरी बात खत्म करूँ.